naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat. नका समजू आम्हा समजू आम्हा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुसून बसला ऐलयो खट्टर. अरे गिर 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 क्या कांडे हे घाटात येत. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat.
Shubham Shubham.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीन गर्दीन भरला दाट.
नाही सोडू नका.
उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी येत. naad ekach एकच फक्त bailgada sharyat. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat. naad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat.
नमस्कार मित्रांनो आणि आ, जय शिवराय. आज आपण आलोय गाडं बघायला. गाडं म्हणजे बैलगाडा दाखवतो. असं नाही इकडं ना कडक रे. आपल्या आली ना आत्ता बारी आली ना. ते आपल्या निखिलचे बैल आहे घरी. कशी बैल? हा विषयच नाही. आपल्या निखिलचे बैल आहे ना. हा मग ए निखिल, निखिलचे बैल आहे ना आपल्या. कडक आहे रे. नाव काय?
मोदी.
हा मोदी आणि त्याचं हा
मोदी मोदी. शिवा. शिवा. राहुल राहुल.
मोदी आणि शिवा एक नंबर.
अरे.
हे आपल्या सगळ्या गावात आपल्या आपल्या गावातले लोक आलेले बघायला. हे जे हे जे पुढं असतं ना, ठीक आहे, हे घोडी, त्या घोडीच्या मागं जे आहे ना ते बैल, ते कांड, आणि त्या कांडाच्या मागं असतात आपली बैल, बरोबर?
घोडी कांड जुकाट.
जुकाट, त्याला जुकाट म्हणतात. आणि जे मध्ये बै बैलजोड असते त्याला कांड म्हणतात.
हा पुढची
आणि पुढं घोडी, घोडीला बघून एका लाईनमध्ये चालतात म्हणून एका, बरोबर ना, एका घोडीला बघून एक कांड पळतं.
घोडीला बघून ते कांड पळतं, कांड्याला बघून माग त्याच्यावर मागची शेवटची जुकाटाची बैल असतात ना, त्याच्यावर घड्याळ लागतं आणि वरती निशाण पडलं ना की घड्याळ बंद होतं.
शे शेवटला जास्त जुकाट एकदम, त्याला जुकाट म्हणतात. हां हां टायमर, टाइम, तेच टायमर.
मग ते सेकंद सांगितलं. हा टायमर असतो आणि ते मागच्या बैलांवरच निशाण पडतं आणि घड्याळ पण मागच्या बैलांवरच चालू होतं.
हां ओके,
पुढची बैल फक्त दिशा दाखवायला असतात.
अच्छा. आणि पुढं ते घोडी असते ती कांड्याला कांडाला हे करायला, बरोबर ना?
घोडी ती पुढच्या बैलांना दिशा दाखवायला असते. हा कांड्याला पुढं. हा
बरं मला सांग, या bailgada sharyat किती मोठी आहे maharashtra मध्ये आपल्या?
bailgada sharyat म्हणजे पूर्ण maharashtraभर मोठी आहे ती.
तरी
Pune जिल्ह्यात म्हणजे ही bailgada ही चार बैलांची sharyat ही Pune जिल्ह्यापुरती आहे आणि आता हळूहळू त्याचं स्वरूप वाढत चाललेलं आहे, म्हणजे संपूर्ण maharashtraत आणि हम्म.
हां वाढत चाललं. पण मी माझ्या माझ्या माहितीप्रमाणे सांगतो मी तुम्हाला, महा तुला maharashtraतला सर्वात जास्त गाजलेला म्हणता येईल तर तो bailgada sharyat आहे.
हा bailgada sharyat गाजलेली ते bailgada sharyat आणि
वेड वेड बघ ना केवढे केवढी लोक आल्यात, बरोबर ना?
हो बरोबर.
आणि प्रत्येक ठिकाणी येतात. दोन दिवस झालं कंटिन्यू, म्हणजे काल पण आणि आज पण कंटिन्यू कंटिन्यू लोक, म्हणजे गाड्या चालू आहेत, दिवसभर गाड्या चालू आहेत.
हा
म्हणजे एवढी बैल आहे ना बऱ्याच ठिकाणाहून येतात, गावागावातनं बैल येतात.
म्हणजे गावातून संपूर्ण तीन चार तालुक्यामधून बैल आलेली आहे आज.
तीन चार, फक्त तीन चार, बाकी सगळ्या सगळ्या तालुक्यात नाही आले.
हा म्हणजे सगळ्या तालुक्यातून अजून नाही, म्हणजे हा एवढा मोठी sharyat नाही आहे आजची.
अच्छा, बरं बरं बरं. पण कुठंतरी आपल्या bailgada शर्यतीला ना अजून थोडासा वाव मिळावा, बरोबर ना?
बरोबर.
जो घाट आहे ना तो तेरा सेकंदचा घाट आहे, म्हणजे तेरा सेकंदमध्ये कंप्लीट व्हायला पाहिजे.
हा तेरा सेकंदामध्ये जो जाईल त्याला प्रथम क्रमांक भेटतो.
हां ओके. काल पण भेटलेलं, काल पण मी आलेलो त्यावेळेस.
हा म्हणजे तेरा सेकंदामध्ये जवळजवळ तीस एक बारा झाले का?
मस्त. हा
हा
झालं काल अकरा मध्ये पण झालते.
तीस एक नाही रे, जास्त आले असते.
तीस, हा तीस चाळीस झाले असतील.
अकराची पण झालती ना, अकराची पण झालती, अकरा मध्ये पण झालती ना.
हा काय काय नाही, अकरा मध्ये नाही, ते तेराच्या आतून जे येतील ना, म्हणजे जितके कमी सेकंद होतील ना तो घाटाचा राजा असतो.
हां हां ते तर आहेच. काल पण नव्हता घाटाचा राजा कोणतरी, पेठ वरनं कोणतरी होतं, पेठ.
हा बरोबर.
हां काय ते नाव होतं त्याचं. कधी कधी आहे ना आपण बघू शकतो की एकाच्या ऐवजी दोन किंवा तीन पण घोडे असतात. प्रॉपर त्यांना एक रस्ता दाखवण्यासाठी बैलांना. आणि ही जी ही जी लोक पळत जातात ना, ही जी लोक पळत जातात.
बैल बैल पकडायला हे लोक बैल पकडायला जातात वरती. सध्या नंबर एकची जोडी कोणती आहे?
आता सध्या तशी नंबर एकच्या पाच सहा जोड्या आहे, जसं की ओम्या आणि आज त्याच्याबरोबर पळतोय तो लहू सातपुते यांचा सरपंच, आणि काल घाटाचा राजा झाले ते हरण्या आणि झेंड्या, विजय शेठ धुमाळ आणि अं, प्रदीप आप्पा टिंगरे यांचा.
हा हा पेठ मधले ते भारी
हा बरोबर. म्हणजे अशी पाच सहा बैलजोड्या या टॉपच्या आहेत आता सध्या.
ओके ओके पण भारी, एक नंबर फीलच वेगळा आहे.
गायकी चला मंडळी विनंती आहे. थोडं गायकी चला
म्हणजे सगळ्यात सगळ्यात आतून आणतात ते कमीत कमी सेकंदामध्ये पळतात.
या तुरकरी घ्या. मल्हार दादा आपण सोनवणे कुरोली सज्ज घ्या पाठीमागं.
म्हणजे जर तेराचा घाट असेल ना ते बारा सेकंदातच पळतात.
जबरदस्त हिंद केसरी कडक
हा हिंद केसरी.
तिथे गाड्या
भारी आहे. पण बघू आता अजून आहे ना, एवढी गर्दी आहे, तुफान गर्दी आहे.
दुसरं
हा
आणि आता जरी काहीच नाही, ज्यावेळेस फायनल चालू होईल ना पूर्ण हा घाट भरलेला असणार आहे संध्याकाळी.
अक्का
हा फायनलच्या वेळेस.
संध्याकाळी काल आलो त्यावेळेस पूर्ण भरलेला होता घाट.
हा फायनल उद्या आहे ना?
हा आज आज असेल ना, कालची कालची पण आहे आजची आज म्हणजे आज वेगळ्या बैलजोड्या आपल्याला बघायला भेटतात.
आजच आहे. सेपरेट असते कालची काल, आजची आज. हा आज वेगळ्या बैलजोड्या आहे सगळ्या.
भारी ना झुंपायला लय कष्ट आहेत पण बघतोय आपण तिथे.
हो बैल गरम होते बैल गाड्यात लय झोपत बैल आहे मागचे बैल.
लगेच झोपायला आले की ते सतरा वेळा हे करणार. पण ते बैलांच्या बैलजोड असते ना, बरोबर, त्यांच्या मागं जे जे असतं ना, काय काय म्हणतात त्याला, साठा साठा म्हणतात ना,
धावपट्टी साठा असतो गाड्याचा, गाड्याचा साठा असतो. ते गाड्याच्या चाकावरती ते चाक खाल्ले की घड्याळ लावतात.
ते जे बैलाच्या वरती लावतात ना, बैलाच्या वरती जे लावतात ना, तेच ना, बैलाच्या दोन बैल आहेत बरोबर, त्याच्या असं ते लावतात ना खाली छोटस चाक, त्याला साठा साठा म्हणतात, गाड्याचा साठा.
हा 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 त्याला साठा, गाड्याचा साठा म्हणतात.
हे काय आलंय, काय आलंय पण काय याला, अरे याला झालंय काय पण, चल असं.
पाठीमागच्या गाड्या मालकाचा तो
अरे हा काय विषय हा? हे आपल्या सांगुर्डी गावातली बैल बैलजोडी आहे, खूप फेमस आहे. कधी आपले कधी
नाही का मग हा काढा कोणाचा आहे मग? हा पालेकर आहे का? हा पालेकर ना?
हे आपल्या गावातलीच आहे बैल, बरोबर ना?
दुसऱ्या वर्षाचे मानकरी सुरू होतील. पहिला गाडा कोणाचा नाव सांगा त्यांनी. शिवराटी जाडीकडे सज्ज राहा महाराज, शिवराटी जाडीकडे सज्ज राहायला सांगा.
इथून <clears throat> आपल्या गाड्या अं, जे लाईनला लागतात ना ते इथून लागतात. हे साठे लागले सगळे, ते लाईननुसार लागलेले आहेत. हा ना, मला मला म्हणत होते घोडीवर बस म्हणून, याचा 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 मित्र आहे तो.
गोळी गोडी
बापरे, म्हणलं नको, म्हणलं पाडीन बिडीन म्हणलं, आज नको नंतर बसू म्हणलं.
बसायचं ना. अरे बसायचं काय नाही, हॉर्स रायडिंग.
हॉर्स रायडिंग करूया
पण इथं गोडी फिमेल
नंतर. आता तीन घोडे लावलेत आपण, म्हणजे यांनी तीन घोडे लावलेले आहेत,
अरे
सज्ज.
तीन तीन घोडे लावलेत. मग काय एकदम लाईन मध्ये चालेल, लाईन मध्ये चालतील मग आता.
तीन तीन जाकी आहेत, तीन तीन जाकी आता.
आपल्या गावातली ती होती बैलांचं,
त्यांचा आणि बस पहिलंच नाक्या नाक्या आणि दुसरा तर दुसऱ्यांचा
नाही नाही बैलांचं नागे आणि
चौदा सेकंद चौदा. या ठिकाणी सागरदादा मोरे रोख अनाउन्सर मंडळाकडे पाचशे रुपये बक्षीस स्वागत. टोकनच्या पाठीमागच्या गाड्याचा टोकन.
या बैला खाली घ्या.
या ठिकाणी भैरवनाथ महाराज bailgada संघटना यशोदे भगवान येळवंडे रोख अनाउन्सर मंडळाकडे पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
धन्यवाद. वीस सेकंद वीस. या bailgada संघटना बैल पुढे पाठीमागच्या गाड्याचं टोकन द्या. शूरवीर अशोकभाऊ एरंडे bailgada संघटना.
रॅक मध्ये तीनच गाडी शिल्लक आहेत रॅक मध्ये.
अरे किती किलोचा असेल हे?
काय पाचशे किलोच्या पुढेच.
पाचशे किलोच्या पुढं असेल.
मग ते ना पाचशेच्या पुढं अंदाज दिला त्याला.
काय बोलतो?
हा, आरामात सातशे आठशेच्या पुढे जाणार ते.
गाय तीनशे किलो होती का?
कांड खुणव घ्या, कांड मागे मंडळी.
थोडं कांदा खुणाव घ्या, थोडंसं खुणाव घ्या. आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. मग त्यामध्ये हिंदकेसरी घड्याळ मास्तर नानासाहेब बनकर, रोहित भैया काळोखे, ही दोन्ही घड्याळ मास्तर राबल.
हनुमंत काळोखे आणि मयूर शेठ टिळेकर यांच्या हस्ते ती देण्यात येत आहे.
फायनलच्या बाहेर चालू आहे सगळ्या. किती आहेत रे टोटल? नऊ. बघूया.
हरण्या आणि गुरु.
आता निघू आपण घरी. आणि घरी जाऊन ना.